धनगर आरक्षणासाठी रस्ता रोको आंदोलन, दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा 15वा दिवस. जामखेड फाटा, राष्ट्रीय महामार्ग 52. धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी आज राष्ट्रीय महामार्ग 52 वरील जामखेड फाट्यावर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन धनगर नेते दीपक बोराडे यांच्या आदेशानुसार सकाळी 11 ते 12 वाजता करण्यात आलंय. दीपक बोराडे यांचे आज उपोषणाचा 15वा दिवस असून त्यांच्या उपोषणाला व त्यांच्या नेतृत्वाला पाठिंबा दर्शवत मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी रस्त्यावर उतरून घोषणा दिल्या. धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आंदोलकाचे म्हणणे आहे की सरकारने पूर्वी दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी केलेली नाही. सरकारने केलेले वादे विसरले असून आता तो संयमाचा अंत झाला आहे. सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि ST आरक्षणाचा GR काढावा, अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. तसेच जर सरकारने याची तातडीने दखल घेतली नाही तर रस्ता रोको आंदोलन वारंवार करण्यात येईल, असाही इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने अद्याप आंदोलनाची अधिकृत दखल घेतलेली नाही. यावेळी बोलताना आंदोलनकर्ते जामखेड येथील सरपंच रतन तारडे, पंकज मंडलिक व इतर.
आमचे जालन्यामध्ये दीपक भाऊ बोराडे हे 17 सप्टेंबर पासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. सरकार अजिबात त्याची दखल घेत नाही. सरकारने जे काही वादे केले ते विसरलेत. त्याच्यामुळे आज आमचे बांधव जालना या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. सरकारने तात्काळ त्याची दखल घेऊन आमच्या या आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला सर्टिफिकेट व GR काढून सहकार्य करावे, नसता हा रस्ता पुन्हा वारंवार तीव्र अशा निषेधामध्ये आम्ही बंद करू आणि सरकारला दाखवून देऊ धनगराची ताकद काय आहे. त्याच्यामुळे या झोपलेल्या सरकारने जागे व्हा आणि या धनगराला आरक्षण द्या, दिलेला वादा पूर्ण करा, एवढंच आपल्याला बोलतो. जय मल्हार.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेच्या अधिकारामध्ये आपल्याला ST आरक्षण प्रवर्गामध्ये जी अंमलबजावणी करायची, र आणि टचा फरक हे शासनाने स्पष्ट करून GR काढावा. या आंदोलनासाठी जर GR निघाला नाही तर यापेक्षाही तीव्र प्रकारे आंदोलन इथे केले जाईल. जे घटनेमध्ये लिहिलेला जो आमचा अधिकार आहे तो अधिकार आम्ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे धनगर समाजाची जी फसवणूक झालेली आहे ही फसवणूक त्वरित शासनाने सुधारून धनगर समाजाचा ST आरक्षण अंमलबजावणीचा GR काढावा, एवढं बोलतो. येळकोट, येळकोट!
अंमलबजावणी, एसटी आरक्षण अंमलबजावणी. आज या ठिकाणी नॅशनल हायवेवरती सकल धनगर समाज बांधव जामखेडच्या वतीनं या ठिकाणी जे आमचे बांधव जालना या ठिकाणी धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी होण्याकरिता गेल्या 15 दिवसापासून उपोषणात बसले आहेत. त्यांच्या आमचे दीपक बोराडे यांच्या समर्थनार्थ आज या ठिकाणी आज नॅशनल हायवेवरती आज रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या
माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया आपण आम्हाला सहकार्य करता अशी अपेक्षा आपल्याकडून आहे, कारण जर तुम्ही यांच्यावर जर वाद पडला नाही येणाऱ्या गाड्यावर तर बाकी मुलांना विनंती आहे, आपण तिकडे जायचं नाही.
त्यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सकाळी ठीक 11 वाजल्यापासून या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन सुरू झालेलं आहे. आमच्या संविधानामध्ये आरक्षण असताना देखील या सरकारनं 2014 मध्ये जो वादा आम्हाला केला होता धनगर समाजासाठी की आमचं सरकार आल्या आल्या लगेच तुमचा SC मध्ये आम्ही समावेश करून घेऊ, परंतु अद्यापर्यंत या सरकारने याची दखल घेतली नाही.
कृपया समाज बांधवांच्या मुलांना विनंती आहे, आपण तिकडे थांबायचं नाही, तुमचं काम इकडे आहे, तुम्ही शांततेच्या मार्गाने तुमचं काम करायचंय.
फक्त फक्त या धनगर समाजाला फसवणीचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून आमचे बंधू, आमचे आदरणीय आमचे नेता दीपक बोराडे या ठिकाणी उपोषणास बसलेले आहेत.
बाकीच्या मुलांना विनंती आहे, आपण थांबायचं नाही तिकडं.
त्यांच्या समर्थनार्थ या ठिकाणी आम्ही या रस्ता रोको आंदोलन करीत आहे.
इकडे या, इकडे या, या इकडे या.
जय मल्हार.
अरे त्या माणसाकडे बघा, तुम्ही इकडे नका बघा. बांधवांच्या स्वयंसेवकाला विनंती आहे, पाण्याची गाडी आलेली आहे, त्या पाण्याच्या.